तर ही बघा, ही सुकी मच्छी आहे ना, ह्याला वाकटी म्हणतात. अगोदर की नाही जायचंय, पण कुणालच्या म्हणतात की नाही जायचंय. ही आता केळी घेतलेली आहेत, ही आता आपल्याला द्यायची आहेत. टाकी वगैरे सगळं बघतोय आता. आणि इथे बघा चहाची पात बघा एवढी काढून ठेवले. आणि ही थोडीशी नेहमीप्रमाणे सकाळी उठल्यानंतर बागेतला फेरफटका माझा की नाही चालू होता. आज शूटिंग करावं असं मनापासून वाटतच नव्हतं, त्याच्यामुळे फारसं असं काही शूट केलं नाही. पण ज्या काही छोट्या छोट्या क्लिप काढलेल्या आहेत ना, त्या आज तुमचे शेअर करते. बागेमध्ये की नाही ते हा बुलबुल पक्षी आहे, तो या झाडावरती बराच वेळ बसला होता आणि मी इथे बसले होते खुर्चीवरती, त्याचं निरीक्षण करत होते. जरा पण चाहूल लागली का हा पक्षी ना उडून जायचा. म्हणजे साधा माझा हात जरी हलला ना तरी पण लगेच उडून जायचा, इतका तो घाबरत होता. पक्षी आपल्या अंगणामध्ये भरपूर येतात, पण ज्यावेळेस मी कॅप्चर करायला जाते किंवा त्यांना चाहूल लागते ना की आजूबाजूला कोणी आहे, तर लगेच ते उडून जातात. बरेच प म्हणजे हॉर्नबिल आहे, बुलबुल पक्षी आहेत, चिकाळ्या आहेत, खारुताई, त्यासुद्धा बिनधास्त वावरत असतात. फक्त इतकंच आहे की त्यांना माणसाची चाहूल लागली की त्या की नाही पळून जातात. म्हणजे काय थोडक्यात तर त्या घाबरतात. तर बराच वेळ इथे रेंगाळल्यानंतर मी आता आलेले आहे किचनमध्ये आणि आज सकाळी सकाळी जेवणाची तयारी. बाहेर की नाही कुणालच्या बाबांचा फोन कॉल चालू होता. म्हणजे आज सकाळी सकाळीच आमच्या सासूबाईंचा फोन आला होता आणि फोन मीच उचलला होता. एक दहा मिनटं त्यांच्याशी बोलून झाल्यानंतर मी कुणालच्या बाबांना तो फोन दिला आणि मग कुणालचे बाबा त्यांच्याशी बोलत होते. इथे मी आता नाश्ता ठेवला होता शिजत आणि एकीकडे जेवणाची तयारी. थोडंसं जरा लवकरच घेतलं होतं करायला. बागेतल्या कामाला सुट्टी दिलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं किचनचं पटपट आवरायचं होतं.
और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी, एक प्यार का।
थोडीशी मी तुम्हाला किचनची तयारी दाखवते आज. संध्याकाळसाठी जे काही केलं आहे ना, हे थोडेसे वाटाणे, थोडेसे नाही आहेत, जरा जास्त भिजवलेत. काहीतरी करण्याचं प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये, त्याच्यामुळे जरा जास्त प्रमाणात भिजवलेत. आणि ह्याच्यामध्ये इडलीचं डोशाचं पीठ तयार करायचं, त्याच्यामुळे तांदूळ आणि उडदाची डाळ, दोन वाट्या तांदूळ घेतलेत आणि एक वाटी उडदाची डाळ ते भिजत घातलेत. इथे बघा भाजी चिरून ठेवले, हे काय त्याला म्हणतात शिराळी आहे, त्यात एक वांगं टाकलं आहे आणि एक बटाटा टाकला आहे, चिरून घेतलं आहे. इथे कांदा टोमॅटो सगळं बघा चिरून घेतलेलं आहे. आणि इथे नाश्त्यामध्ये एक मिनटं मी जरा झाकण काढते. हे बघा मस्त असा उपमा केलेला आहे मक्याचे दाणे घालून. जरा दोन मिनटं ठेवते, अजून झाकण म्हणजे गरम आहे ना अजून, आता जरा म्हटलं दोन मिनटं जरा वाफ वाफेवरती राहू दे असं. आणि इथे वाटप जरा काढून ठेवले भाजीसाठी.
कुकर लावून झाला आहे भाताचा. आता सगळ्यात आधी ही भाजी आहे ना फोडणीला घालते, तोपर्यंत हा जो उपमा आहे ना थंड होईल. चला पटापट पटापट बनवूया. ह्यात ना मी सुकी मच्छी घालणार आहे. सुकी मच्छी घालून खूप मस्त लागतं हे कालवण, वाटप वगैरे घालायचं. तर झटपट तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही सुकी मच्छी आहे ना, ह्याला वाकटी म्हणतात, काही जण ह्याला बगी म्हणतात. आणि आता ही काढून घेतलीत मी, जरा एक दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आणि एक पाच ते दहा मिनटं ना पाण्यामध्ये भिजत घालायचं, म्हणजे नरम पडते मग. आणि ह्याच्यामध्ये म्हणजे अशी शिराळ्यामध्ये वगैरे घातली ना, इतकं छान लागतं ना, मध्ये मी केलं होतं, मस्त लागतं चवीला. चला आता ही जरा ना धुवून वगैरे घेते मी आणि जरा पाण्यामध्ये भिजत घालते. तर सुकी मच्छी धुवून वगैरे घेतली आणि मग पाण्यामध्ये भिजत घातली आणि आता इथे फोडणीची तयारी करते. कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात भरपूर असा कांदा घातला आहे, कढीपत्ता घातला आहे. आता ह्या कालवणामध्ये म्हणजे सुक्या मच्छीमध्ये मी लसणीचा अजिबात वापर करत नाही, म्हणजे मला नाही आवडत त्याच्यामुळे. म्हणजे प्रत्येकाची पद्धत बघा वेगळी असते जेवण करण्याची, तर माझीसुद्धा एक वेगळी पद्धत आहे. तर इथे बघा आता सर्व कांदा वगैरे लाल झाला, त्याच्यानंतर टोमॅटो घातलेला आहे आणि सर्व मसाले, तिखट मसाला, हळद, धणे जिरे पूड, थोडासा गरम मसाला आणि त्याच्यानंतर चिरलेली भाजी घातली. जरा एक दोन मिनटं परतून घ्यायचं आणि मग हे वाटप. आणि वाटपाचं प्रमाण तुम्ही बघताय किती कमी टाकलेलं आहे, म्हणजे वाट वाटप आहे ना खूप कमी टाकायचं, म्हणजे समजा ना अंदाजे एक ते दीड चमचा, लहान चमचा मी वाटपाचा इथे वापर केलेला आहे. आणि त्याच्यानंतर मिक्स करून घेतलं, एक वाफ जरा येऊ दिली आणि मग भिजवलेली मच्छी आता ह्याच्यामध्ये घालायची. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. म्हणजे वांगं घालून आपण करतोच भाजी, पण शिराळा घालून तुम्ही एकदा ट्राय करून बघा. हे जे कालवण आहे ना खूप भारी बनतं. आणि मध्ये काहीतरी मी दोनदा बनवून झालेले आहे आणि त्याच्यामुळेच म्हटलं आज तुमच्याशी पण शेअर करूया. सुकी मच्छी तुम्ही कोणती पण वापरू शकता, म्हणजे वाकटीच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे, कोणती पण सुकी मच्छी घ्यायची. तर मच्छी घालून झाल्यानंतर मिक्स करून घेतलं आणि आता बघा त्यात पाणी घातलेलं आहे, गरजेप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि आंबट घालायचं आहे. ह्याच्यामध्ये मी सुकलेली कैरी आणि त्याचा वापर केला आहे. नंतर हिरवी मिरची घातली, एक कोथिंबीर घातले आणि झाकण ठेवून त्याच्यावरती पाणी टाकलं आहे आणि आता शिजवायचे आपल्याला.
हेरो चाल, चला घरी.
<laughs> ओली आहेत काय लाकडं?
काय माहिती काय ते.
पाणी कुठलं सांडलं इथे?
हे कुणाला तुम्ही पाणी केलं की असंच असतं.
हे बघा आता चहा बघा गरम करून आणला, एकावर एकच ठेवलाय. वातावरण बघा कसं आहे ते, खराब वातावरण आहे सध्या आमच्याकडे. आता तिथं ऊन पडलं होतं चांगलं पुढच्या साईडला. हे घे चहा घे पहिला, पेटतील जाऊ दे. आता काय आज काय वातावरण जरा गरम वाटतं ना, एवढं काय हे नाही.
चाय पिऊया.
अरे वातावरण
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज ना खूप असा कंटाळा आलेला, म्हणजे शूटिंग करायला कंटाळा आलेला, त्याच्यामुळे उशिरा सगळी सुरुवात केलेली आहे. जायचं आहे आम्हाला आता बाहेर. मला असं वाटलं अगोदर की नाही जायचं आहे, पण कुणालच्या म्हणतात की नाही जायचं आहे मार्केटमध्ये, आपल्याला जे सामान बघा आणायचं आहे ना ते बघायला आणि ऑर्डर करायला पण लागेल, मग मिळालं का असं. आणि दुसरी पण एक दोन कामं आहेत, दवाखान्यात पण जायचं आहे, एक तीन चार कामं आहेत. ते बघा आता चूल फुकायला लागले.
नाकात गेला की बरेच शिंका येतात.
म्हणूनच मग जेवण वगैरे कसं पटापट करून घेतलं, म्हटलं लेट नको व्हायला त्याच्यामुळे. आणि घरातली बाकीची कामं आहेत ना सकाळी उठल्यावर पटपट करून घेतले ते. आता फक्त एक दोन भाकऱ्या भाजते की मग काम झालं आपलं. वाघ्या शेरू आज खेळायला गेलेले आहेत बाहेर, सकाळी सकाळी लवकर गेलेत, काल नव्हते गेलेले ना त्याच्यामुळे आज गेलेले आहेत. आता येतील थोड्या वेळाने. पाऊस बघा आता भरून आलाय परत, मग अशी ऊन पडलं होतं, म्हणजे वातावरण इतकं खराब आहे ना, मळबसारखं, म्हणजे काही काम करण्याची इच्छाच होत नाही. असं वाटतं की गप बसून राहावं, काम पण नको, काय नको काय नको, असं मला वाटतंय. आता त्यांचं काय मला माहीत नाही कुणाच्या बाबांचं, पण मला असं फील होते कालपासनं की शांतपणे असं बसून राहायचं. त्याच्यामुळे म्हटलं आज शूटिंग थोडंसं उशिरा करायला घेऊया, घरातलं सगळं करून घेतलं असं. चला आता जरा चहा पिते, हा बघा घेतलेला आहे तो, आणि मग पटपट तयार होऊन बाजारात जायला पण निघायचं आहे. तर एकाएकी इथे बघा पाऊस आहे ना, मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली. म्हणजे एक दहा मिनिटापूर्वी चांगलं असं चकचकीत असं ऊन पडलं होतं. म्हणजे सध्या असंच वातावरण की नाही चालू आहे, एकाएकी पाऊस पडतो आणि एकाएकी ऊनसुद्धा येतं. तर इथे पुढच्या दारात मी आले होते, कारण सर्व कपडे आहेत ना, म्हणजे स्टँड कपड्याचा बघा पुढच्या दारामध्ये ठेवला होता. आणि रात्रीच्या वेळेस आहे ना ते कपडे मी उलटे सुलटे करते, आतल्या बाजूस बघा ओले असतात ना, पण काल रात्री की नाही मी विसरले उलटे करायला, त्याच्यामुळे आता सकाळी म्हटलं हे जरा उलटे सुलटे करून घेते, म्हणजे कपडे कशा ओले राहणार नाही. आणि थोडासा पावसाचा आनंदसुद्धा, म्हणजे असा पाऊस पडत असतो ना, मुसळधार पाऊस आपण बोलतो पण असं बघायला खूप छान वाटतं. कुणालच्या बाबांना हाक मारली मी की चला आता चहा वगैरे करून घेऊया, म्हणजे आम्हाला कसं वेळेतच निघायचं होतं घरातून, पण म्हटलं आता पाऊस सुरू झाला त्याच्यामुळे म्हटलं घाई करून काही उपयोग नाही आहे, त्याच्यामुळे निवांत मग आमचं सगळं आहे ना चालू होतं. इथे कुणालला नाश्ता दिला आणि त्याच्यानंतर आमचा पण नाश्ता इथे घेतलेला आहे करायला, उपमा बनवला होता आज नाश्त्यामध्ये. आणि त्यांना म्हटलं की पुढच्या दारातच बसूया, छान असा पाऊस पडतोय तर पाऊस बघता बघता म्हटलं नाश्त्याचा आनंद घेऊया. तर हे बघा मस्त असं आपलं कालवण तयार झालेलं आहे नॉनव्हेजमधलं. आणि हे थोडंसं ना पातळ ठेवायचं, घट्ट नाही करायचं. पातळ खायला ना भातासोबत जाम मजा येते. आता मी गॅस बंद करते आणि आता हे झाकून ठेवते.
चला निघालो आता आम्ही. कुणालच्या बाबांनी गाडी घेतली बाहेर. कुणालचं ऑफिस बघा चालू झालेलं आहे आणि ऊन पण बघा कसं कडकडीत पडलं इथे. मग असे धो धो पाऊस पडून गेला. हे असं सगळं वातावरण आहे. कुणाल जेवण करून ठेवलंय हा? आले मी, चल आडा बंद कर. तर ही बघा, ही आता केळी घेतलेली आहेत, ही आता आपल्याला द्यायचे आहेत. आमचे जे ओळखीचे वगैरे आहेत ना त्यांना वाटून टाकणार आणि जाता जाता देवाच्या मंदिरात पण देणार आहोत, त्याच्यामुळे घेतलेत. आता केळी संपली ना सगळी आपली आता.
संपली जरा.
बघा ही शेवटची केळी आहेत, सगळी संपली आता. घरामध्ये ठेवलेत ना एक दोन डझन फक्त.
हा, एक दोन डझन असतील.
तर घरातून बघा निघालो आम्ही आणि छान असा निसर्गाचा आनंद घेत गप्पा गोष्टी करत की नाही आमचा प्रवास की नाही चालू झाला होता. आता गाडीचा आवाज कॅप्चर होतो त्याच्यामुळे म्हणजे म्यूटच ठेवला आवाज आणि तुमच्याशी बोलावं लागतंय. मग केळीबद्दल मी थोडंसं सांगते. केळीचा पूर्ण घड की नाही आपला आता संपलेला आहे. म्हणजे आम्ही की नाही असा विचार केला की आता नवरात्री बघा चालू आहे, तर जी काही केळी उरलेली आहेत ना ती सर्व आपण आता देवीच्या मंदिरामध्ये जिथे देवी बघा स्थापन केलेलं आहे ना तिथे जायचं आणि त्यांना प्रसाद म्हणून देऊन टाकायचं असं आम्ही ठरवलं. घरातून बाहेर पडलो. सगळ्यात आधी ना आम्ही आता तरळ्यात जाणार होतो. म्हणजे कामं आमची एक तीन चार कामं होती. सगळ्यात आधी डॉक्टरकडे जायचं होतं, पण डॉक्टरकडे जाण्याच्या आधी तिकडे पण दोन कामं होती. म्हणजे बोलतात ना म्हणजे एका लाईनचं सगळे कामं करायचे, म्हणजे पुन्हा वेगवेगळ्या रस्त्याने आपल्याला रिटर्न यायला नको अशा पद्धतीने सगळं नियोजन केलं होतं. बाजारात बघा आलो आम्ही, तरळ्यात आलो तरळ्यात. आज ऊन आहे म्हणून बरं आहे, आपले कामं पटापट होतील. ह्या साईडला जायचं आपल्याला वैभववाडी रोडवरती. तर सगळ्यात आधी ह्या दुकानामध्ये गेले कुणालच्या बाबा आणि त्यांच्या हातात बघा केळी तुम्हाला दिसत आहेत. तर कुणालच्या बाबांच्या ओळखीचे आहेत ते, म्हणजे त्यांचे मित्र समजा ना खूप जवळचे आहेत, त्याच्यामुळे त्यांना तिथे थोडीशी केळी आहेत ना नेऊन ठेवली त्यांनी. आणि म्हणजे ते नव्हते तिथे, त्यांना कॉल करून नंतरला सांगितलं कुणालच्या बाबांनी. आणि मग समोर बघा तुम्हाला दुकान दिसतं तिथे गेले. मग तिकडून आपल्याला की नाही एक दोन तीन वस्तू घ्यायच्या होत्या. म्हणजे माचीस बॉक्स घरामध्ये संपला होता आणि गेले दोन दिवस झाले माचीस बॉक्स नसल्यामुळे खूप जरा अडचण होत होती. तर पहिला सगळ्यात आधी ती खरेदी केली, म्हणजे डोक्यातनं म्हटलं निघून गेलं का ते पण राहून जाईल. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दवाखान्यामध्ये गेलो. दवाखान्यामध्ये थोडासा वेळ गेला आमचा. कुणालच्या बाबांचं औषध घ्यायचं असतं बी पीचं, सरकारी दवाखाना आहे हा. तर इथे की नाही अचानकपणे एक पेशंट आला आणि इमर्जन्सी होती, त्याच्यामुळे डॉक्टर मग त्या पेशंटला तपासत होते. तर पाऊण तास आम्हाला इथे की नाही थांबावं लागलं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आपलं हे जे दुकान आहे तिथे आलो, म्हणजे टाकी वगैरे बघा आपल्याला बघायची होती ना तिथे आलेलो आहोत. हे बघा इथे ह्या दुकानामध्ये आलोय आम्ही, टाकी वगैरे सगळं बघतोय आता. आणि इथे बघा होलसेलमध्ये लाद्या वगैरे पण सगळं आहे, म्हणजे पुढे जाऊन आपल्याला घ्यायचं झालं ना तर खूप बरं पडेल. हे बघ कसं बघतोय जरा.
तर कासार्डेमध्येच हे दुकान आहे आणि जवळजवळ पाऊण तास आमचा की नाही या दुकानामध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही इथे देवीच्या पाया पडायला आलो. तिथे देवीला की नाही प्रसाद अर्पण केला आणि मग तिथून आम्ही डायरेक्ट घरी निघालो. मग आणि तुम्हाला आता मी दाखवते वाघ्या शेरू. हे बघा, आज दुपारी आलेत ते दोघं जण खेळून. म्हणजे आम्ही जेव्हा बाजारात होतो ना, कुणालचा फोन आलेला की आई आलेत म्हणून. आता झोपलेत दोघं पण. आता मी घरातलं काम करायला घेतलं आहे. सकाळी जातेवेळी की नाही अर्ध करून गेले होते ना, अर्ध बाकी आहे. म्हणजे आता कपडे लावलेत मशीनला. आणि आता बागेतलं की नाही थोडंसं काढतायत कुणालच्या बाबा. म्हणजे आता मी थोडीशी भोपळ्याची पानं काढून घेतली, चहाची पात काढतोय आणि दुसरं पण काय आहे काढलेलं घरामध्ये तुम्हाला दाखवते मी. ते ना द्यायचं आपल्याला, कुणालच्या बाबांची बहीण आहे ना मानलेली, त्यांच्याकडे पाठवायचं आहे मुंबईला. त्याच्यामुळे म्हटलं आता हे काढून घेते जरा, थोडंसं काढलं आहे आता. ते बघा धुरी करतायत संध्याकाळच्या टायमाला. आणि ही चहाची पात बघा एवढी काढून ठेवले आणि ही थोडीशी भोपळ्याची पानं काढलेत. आणि काकडी वगैरे आहे आपल्या घरामध्ये काढलेली, भोपळा आहे तो म्हटलं भरून देते. ते द्यायला जायचं आहे आता आम्हाला थोड्या वेळाने. किती वाजता निघायचं आहे? सातच्या नंतर निघणार ना? हा हा बघा ह्याला आता लाड आलेत शेरूला. बाहेर भटकत असतोस तेव्हा तुला आईची आठवण येत नाही का रे? हा येत नाही तेव्हा आठवण? बस खाली. दुपारी आम्हाला घरी येईपर्यंत किती वाजले? साडेतीन झाले, साडेतीन पावणे चार झाले. बोला, एवढा वैताग आला ना मला, खूप कंटाळा आला मला ना. असं बाहेर जायचं म्हटलं ना की मला जीवावरती येतं, पण काय करणार सांगा बरं. आपल्याला आपलं काम आहे तर करावंच लागतं. त्याच्यामुळे मग गेले होते. आल्यानंतर मग कपडे वगैरे चेंज केले, हातपाय धुतले अगोदर. आणि शेरू शेट आलं होतं, त्यांना जेवा खावायला दिलं, थोडा आराम केला मी. एक मिनटं मला जरा फोन होतं, एक मिनटं. तर तुमच्याशी बोलत होते ना, फोन वाजला, त्याच्यामुळे जरा थांबले होते. तर आता काय नाही, आता काय घरातलं करून घ्यायचं सामान. बघा जे काही बघितलं होतं ना, म्हणजे एक तीन चार दुकानं जरी फिरलो आम्ही, सगळीकडे भाव वगैरे काढला. आता उद्या पुन्हा एकीकडे चौकशी करायची आणि मग उद्याला ते सामान येईल आपलं. पण झालं आहे सगळं बघून वगैरे झालेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला मग ताईनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हाईपसुद्धा करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.